अधिकारी आनंदराव मिरगणे साहेब, सहाय्यक गट विकास अधिकारी सन्माननीय राजाराम बोंग साहेब, कटी कनिष्ठ प्रशासन अधिकारी टी वाय कुंभार साहेब, महाराष्ट्र राज्य मुख्याध्यापक, महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक संघाचे सन्माननीय माजी अध्यक्ष सल्लागार माननीय बाळासाहेब काळेगुरी सर, या व्यासपीठावर असणारे तावशीगावचे असणारे सरपंच, विविध असणाऱ्या सर्व संघटनाचे त्यांची नावं न घेता वेळ न घालता विविध असणाऱ्या संघटनाचे असणारे सर्व असणारे पदाधिकारी, समोर बसलेल्या सर्व असणाऱ्या बंधू भगिनींनो, ज्यांना आदर्श पुरस्कार मिळालेला आहे त्या सर्व शिक्षक बंधू भगिनींना मी मानाचा मुजरा करतो. कारण का एकोणीसशे सहासष्टमध्ये कोठारी आयोगाने अशा प्रकारे एक ब्रीदवाक्य लिहिलेलं होतं की राष्ट्राचं भवितव्य हे वर्गांच्या खोल्यामध्ये घडत आहे. ते घडवण्याचं काम अत्यंत मोठ्या प्रमाणामध्ये प्राथमिक शिक्षणाच्या माध्यमातून या तालुक्यामध्ये होतं. हे खरोखरच अभिमानाची असणारी गोष्ट आहे. मला खरोखरच या तालुक्यामध्ये तीन वर्षाचा अनुभवामध्ये अत्यंत मोठ्या प्रमाणामध्ये काय इन्स्पायर होतो किंवा अत्यंत मोठ्या प्रमाणामध्ये काम केलं जातं की एक प्रसंग सांगतो. जीवनामध्ये असे अनेक प्रसंग येतात. एक प्रसंग अशा प्रकारचा होता की जीप शाळा फुलचिंचोली, या फुलचिंचोली असणाऱ्या शाळेचे आदर्श शिक्षक, त्या असणाऱ्या आदर्श शिक्षकांची गावानं एक मे या दिवशी ताल बैलगाडीतून मिरवणूक, ट्रॅक्टरमधून मिरवणूक काढ काढली. हे वास्तव किंवा त्या असणाऱ्या शिक्षकाचं असणारं कौतुक त्या ठिकाणी फुलचिंचोली असणाऱ्या ग्रामस्थांच्या वतीनं केलं जातं. हे खरोखरच या शिक्षकांच्या असणाऱ्या ह्या कामाची पावती आहे. परत अजून दुसरा प्रसंग या तालुक्यामध्ये सांगतो की एन एम एम एस मध्ये राष्ट्रीय मेरिट मीन्स कम स्कॉलरशिप या माध्यमातून गेल्या वर्षी नाना आपल्याकडे जवळ सातशे पन्नास विद्यार्थी राजाराम महाराज सारथी स्कॉलरशिपसाठी पात्र झाले आणि ह्या वर्षी सुद्धा या तालुक्यामधून एक हजार साठ विद्यार्थी राजाराम महाराज शिष्यवृत्तीसाठी पात्र झालेले आहेत. म्हणजे एका विद्यार्थ्याला एका वर्षासाठी एक छत्तीस हजार रुपये स्कॉलरशिप, अशी चार वर्षासाठी एक लाख चव्वेचाळीस हजार स्कॉलरशिप विद्यार्थ्यांसाठी या तालुक्यामध्ये शिक्षकांच्या माध्यमातून त्या गोरगरीब विद्यार्थ्यापर्यंत मिळालेले आहे. दुसरं अत्यंत मोठं मोठं काम या तालुक्यामध्ये झालेलं आहे, ते काम म्हणजे मुख्यमंत्री शाळा, मुख्यमंत्री माझी शाळा आणि सुंदर शाळा या जिल्ह्यासाठी किंवा या तालुक्यासाठी अत्यंत आदर्श काम जिल्हा परिषद शाळा चिंचणी या शाळेनं केलेलं आहे. की ते शाळेचं काम विभागामध्ये की आपली शाळा तृतीय क्रमांकामध्ये आली आणि त्या शाळेला अकरा लाखाचं पारितोषिक सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथ साहेब एकनाथराव शिंदे साहेब यांच्याद्वारे त्यांना दिलं गेलेलं आहे. या तालुक्याचा अत्यंत मोठ्या प्रमाणामध्ये विचार करीत असताना अत्यंत स्कॉलरशिपसाठी नाना आपल्याकडे सर्वात जास्त या महाराष्ट्र जिल्ह्यातून सर्वात जास्त असणारे विद्यार्थी स्कॉलरशिपमध्ये बसलेले आहेत.
नवोदय परीक्षेसाठी या ठिकाणी या तालुक्यातून सर्वात जास्त बस बसवण्याचं काम आमच्या या शिक्षक बांधवांनी केलेलं आहे. अत्यंत मोठ्या प्रमाणामध्ये प्राथमिक शिक्षक या तालुक्यामध्ये आपल्या मुलांच्या विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेसाठी मोठ्या प्रमाणामध्ये काम करीत आहे. तालुक्याचा सर्वांगीण विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास ठेवून हे जे आमचे शिक्षक बांधव काम करीत आहेत त्यांच्या असणाऱ्या कामाचं कौतुक अत्यंत चांगल्या प्रकारे या ठिकाणी सन्मानित होत आहे. मी निश्चितपणे अजून एक आपल्याला असं असं आश्वासित करतो, unless you can try you cannot get this. जीवनामध्ये आपल्याला एखादी गोष्ट मिळवायची असेल तर त्यासाठी प्रयत्न करणे हे अत्यंत महत्त्वाचा भाग आहे. ते प्रयत्न आमचे शिक्षक बांधव अत्यंत मोठ्या प्रमाणे करून या तालुक्याचा नावलौकिक मोठ्या प्रमाणामध्ये जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये करीत आहेत. अत्यंत आनंदाचा असणारा प्रसंग अत्यंत मोठ्या प्रमाणामध्ये स्काउट गाईडच्या बाबतीमध्ये, कबूलच्या बाबतीमध्ये या तालुक्यामधून अत्यंत मोठी चळवळ उभा उभा राहिलेली आहे आणि सर्वात जास्त नोंदणी किंवा सर्वात मोठा कॅम्प या तालुक्यामध्ये रामभाऊ जोशी विद्यालयामध्ये या ठिकाणी घेतला आणि अत्यंत मोठ्या प्रमाणाची असणारी संधी आमच्या असणाऱ्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी मिळालेली आहे. जीवनामध्ये असा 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 आहे, if you have faith you can do anything in your life. जीवनामध्ये जेव्हा आपल्या सामर्थ्यावर किंवा कर्तृत्वावर मोठ्या प्रमाणामध्ये विश्वास असतो तेव्हा एखादी गोष्ट सार्थ होत असते किंवा एखादी गोष्ट ते आपण पाठपुरावा करीत असतो. मी परत एकदा ज्या शिक्षकांना आदर्श पुरस्कार मिळालेला आहे त्यांच्या कामाला मी मुजरा करतो, सलाम करतो. अत्यंत काम तुम्ही चांगल्या प्रकारे करीत आहात. पुरस्कार मिळाल्यानंतर आपल्या असणाऱ्या शाळेसाठी, गोरगरीब विद्यार्थ्यांसाठी याच्यापेक्षा जास्त उमदीनं आपण मोठ्या प्रमाणामध्ये काम करावं आणि त्या असणाऱ्या विद्यार्थ्यांना न्याय द्यावा अशा प्रकारची अपेक्षा करतो आणि माझं लांबलेलं प्रस्ताव या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.